माढा येथे शिवजयंतीनिमित्त ShivSena तालुका प्रमुख मनोज उर्फ मुन्ना साठे यांच्या नेतृत्वाखाली प्राध्यापक शिवाजीराव सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली भगवी रॅली काढण्यात आली. भगवे झेंडे मोटारसायकलला बांधून निघालेल्या या रॅलीला ShivSena जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजीराव सावंत यांनी स्वतः उपस्थिती दाखवून शुभेच्छा दिल्यात व भगवा झेंडा दाखवून रॅलीही मार्गस्थ केली. या रॅलीमध्ये स्वतः प्राध्यापक सावंत हे बुलेटवर स्वार होऊन सामील झाले होते. तर संपूर्ण तालुक्यातून आलेल्या शिवप्रेमींनी माढा शहराला भगवं स्वरूप प्राप्त झालं होतं. तालुका प्रमुख साठे यांनी या रॅलीचं नेटकं नियोजन केलं होतं. माढा वैराग या रोडवरील सम्राट पेट्रोल पंप येथून या रॅलीला सुरुवात झाली, तर शहरातील सर्व प्रमुख मार्गावरून ही भगवी रॅली निघाली होती. महाराष्ट्राचं आराध्य दैवत श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सर्व शिवभक्तांना शिवमय भगव्या शुभेच्छा. संयोजक श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ सोलापूर. मिरवणुकीत सामील होणाऱ्या सर्व मंडळ पदाधिकारी व शिवभक्तांचं सहर्ष स्वागत. ट्रस्टी अध्यक्ष पद्माकर नाना काळे, उत्सव अध्यक्ष सी ए सुशील बनपट्टे.